मार्केटमध्ये खूप साऱ्या कैऱ्या आलेल्या आहेत, तर आज आपण उन्हामध्ये न वाळवता झटपट असे कैरीचे लोणचे घरच्या घरी कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. हे नक्की तुम्ही घरी ट्राय करा. चला तर आता आपण ह्या कैरीच्या लोणच्याचं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे, दोन चमचे जिरं घेतलेलं आहे, दोन चमचे बडीशेप घेतलेली आहे, लाल तिखट मसाला दोन चमचे, हळद दोन चमचे, अर्धा चमचा मेथी दाणे, दहा ते पंधरा काळी मिरी, एक चमचा काळं मीठ, अर्धा चमचा हिंग, दोन चमचे मोहरी घेतलेले आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आपण आता लोणच्याचा मसाला तयार करून घेऊ. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता जिरं घालून घ्यायचं आहे, मग बडीसोप घालून घ्यायची आहे, मग अर्धा चमचा मेथी दाणे घालून घ्यायचे आहे, दहा ते पंधरा काळी मिरी घालून घ्यायची आहे. मग हे असं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं व दोन ते तीन मिनिटं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आपलं दोन ते तीन मिनिटं भाजून झालेलं आहे. आपण आता हे एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊन जाडं भरडं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आपला लोणच्याचा मसाला तयार झालेला आहे. इकडे मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे. आपण आता ही कट करून घ्यायची आहे कैरी. आपल्याला ह्या कैरीची साल नाही काढायची आहे, लोणच्यासाठी साल लागते. असे तुकडे करून घ्यायचे आहे. मग त्याचे असे चौकोनी तुकडे करून घ्यायचे. तुम्ही तुमच्या मापाप्रमाणे तुकडे करू शकता. आपले असे तुकडे करून झालेले आहेत. इकडे मी बाउलमध्ये कैरीचे तुकडे घातलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण आता लाल तिखट मसाला घालून घेऊ, मग हळद घालून घेऊ, मग मीठ घालून घ्यायचं. मीठ भरपूर लागतं लोणच्याला, तरच ते लोणचं टिकतं दोन ते तीन महिने. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं मिक्स करून झालेलं आहे.
चला तर आपण आता फोडणीची तयारी करून घेऊ. इकडे मी कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये राईचं तेल घालून घेऊ. राईचं तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आहे. जर कडकडीत गरम केलं तर त्याचा वास निघून जातो. मग आपण ह्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे, मग हिंग घालायचं आहे, मग असं ढवळून घ्यायचं. आपली फोडणी तयार झालेली आहे. आता आपण ह्यामध्ये फोडणी घालून घेणार आहे, जी आपण केली होती ती अशी घालून घ्यायची. मग जो आपण मसाला केला होता लोणच्याचा तो घालून घेऊ. तो सर्व घालायचा आहे आपल्याला. मग आपण हे एका चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. आपला झटपट तयार होणारे लोणचं कैरीचं तयार झालेलं आहे. न उन्हामध्ये कैरी वाळवता आपलं लोणचं तयार झालेलं आहे. माझी ही झटपट तयार होणारी कैरीचे लोणचे ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिप्या जर तुम्हाला माझ्या चॅनेलवर पाहायच्या असतील आणि जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करा. धन्यवाद.